परंतु आज कुठेही हे सांगितलं जात नाही की कोरेगाव भीमा लढाईमधले एकमेव जे आजही वंशज आहेत ते मराठा समाजाचे आहेत. परंतु जे सांगितलं जातं पाचशे सम पाचशे एका विशिष्ट समाजात, परंतु त्यांच्यापैकी कोणाकडेही कागदोपत्री पुरावा उपलब्ध नाही.
वारंवार भीमा कोरेगावच्या इतिहासाला टार्गेट करणं, भीमा कोरेगावबद्दल असे पार्य लिहिणं आणि त्याच्यामध्ये पेशवाईचा उदो उदो करून, त्याच्यामधील येथील येथील मनुवादी व्यवस्थेचा उदो उदो करून एक वेगळं चित्र निर्माण करण्याचं काम, जे काम बाबासाहेब पुरंदरे, बम पुरंदरे पुरंदरे यांचा अर्धवट राहिलं, ते काम पूर्ण करायचं काम रोहन माळवदकर हा लेखक करत आहे. हा विकृत मानसिकतेला लेखक करत आहे. मुळात जे कोणी छत्रपती शिवाजी महाराजांना मनापासून मानतात त्या सगळ्याच शिवप्रेमींना माझं आव्हान आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला तत्कालीन इथल्या पुरोहितांनी का विरोध केला? छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठी काशीवरून गागाभट का बोलवायला लागला आणि त्या गागाभटानं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक मनुस्मृतीनुसार का केला याचा पहिले विचार करणं गरजेचं आहे. हा रोहन माळवदकर कुणाचा कुणाचा माणूस आहे? तर रोहन माळवदकर मनोहर भिडे, ज्याला भिडे गुरुजी म्हणून महाराष्ट्राच्या नालायकाची ओळख आहे, हा त्याच्या विचारसरणीचा माणूस आहे. आणि भिडे गुरुजी जाहीरपणे मनूचं समर्थन करतो, तो जाहीरपणे मनूला सगळ्यात मोठा मानतो. मित्रांनो, हा इथे सगळ्यात मोठा प्रश्न आहे, ज्या मनुस्मृतीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती राजर्षी शाहूंचा अपमान झाला होता, तो अपमान तुम्ही आम्ही आपण सहन करायचा काय? ज्यावेळी तो विकृत लेखक जेम्स लेन देशामध्ये आला होता आणि त्यांनी तुमची माझी आस्था असलेली राजमाता जिजाऊ साहेबांच्या विषयी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी काय लिहिलं होतं? अरे काय रक्त खवळत नाही? मराठ्यांनी ही गोष्ट लक्षात घेतल्या पाहिजे की मराठा आरक्षणाचा जो विषय चालू आहे त्याला कुठेतरी बगल देण्यासाठी, त्याला कुठेतरी बदनाम करण्यासाठी भिडेंची ही मनुवादी किडे वळवळ करण्याचं काम करतायत. मराठ्यांनी प्रश्न विचारला पाहिजे रोहन माळवदकर सारख्या नालायक व्यक्तीला की त्या जेम्स लेनच्या पुस्तकामध्ये त्या जेम्स लेनला या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींविषयी, राजमाता जिजाऊंविषयी खोटी खोटी माहिती कोणी दिली होती?
जे बमो पुरंदरेला लिहायचं होतं, जे ज्या गोष्टीची आणखी बदनामी करायची होती ती ती बदनामी करण्याचं मनोहर भिडेच्या माध्यमातून त्याच्या विचाराच्या इथून जर कोण प्रयत्न करत असेल तर तो नालायक विक्रम नालायक रोहन माळवदकर करतोय. या माध्यमातून रोहन मालवतकरचा जाहीररित्या निषेध करतो. जसा बमो पुरंदरेने इतिहास लिहून इतिहासाची विकृती केली, रोहन माळवदकर तू कितीही प्रयत्न कर, आताची मराठा असेल, ओबीसी असेल, आदिवासी असेल, भटके असतील, ही सगळी बहुजन जनता जागृत होत चाललेली आहे. आणि खऱ्या अर्थानं आमच्या महापुरुषांची विकृती कोणी केली? घ्या ना तुम्ही सावरकर आणि टिळकांच्या नावावरती करा ना, ठेवा ना आमच्या बहुजनांचे छत्रपती शिवाजी महाराज बाजूला, कशाला नाव घेता? घ्या ना, तुम्हाला जाहीर नाव नाही, हेगडेवारांचं नाव घ्या, गोळवलकर गुरुजींचं नाव घ्या, सावरकरांचं नाव घ्या, टिळकांचं नाव घ्या आणि या महाराष्ट्रात तुमची पोळी बांधून दाखवा. आणि तुम्हाला माहिती आहे, बहुजनांचे महापुरुष घेतल्याशिवाय तुम्हाला काहीच करता येणार नाही. तुमच्या जरी महापुरुषांच्या नावाच्या आधी लोकमान्य असेल, परंतु खऱ्या अर्थानं लोकमान्य जनता ज्यांना मान्य करत होती, जनता ज्यांना आपलं मानत होती, ते सगळेच्या सगळे महापुरुष, त्या सगळेच्या सगळे जाणते राजे हे बहुजन समाजातून येतात. हे बहुजनांचे आहेत खऱ्या अर्थानं. तर त्यामुळे तुम्ही तर त्यामुळे तुम्ही तुमच्या मनुवादी आर एस एस ज्या काही विचार धन्य विचारधारा आहेत त्या विचारधारा मानणाऱ्या तुमच्या त्या पुरुषांना, महापुरुषांना आणखी कोण असतील तुम्ही त्यांना घेऊन जा. मराठ्यांचं मी ओबीसी सगळ्या जाती धर्माच्या सगळ्याच घटकाच्या लोकांना मी विनंती करतो, मित्र हो, आपण एकदा डोक्याला विचार करा. ज्या लोकांनी तुमचा मला या महाराष्ट्राचा उद्धार करता छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान करणं सोडलं नाही, ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या वरती नाटकं कुठल्या प्रकारे लिहिली, छत्रपती संभाजी संभाजी महाराजांची नाटकामध्ये एंट्री दारूची बॉटल घेऊन, आणि या महाराष्ट्रातल्या अठरा पगड बारा बलुतेदारांनी सगळ्यांना आपल्याला लाज वाटल्या पाहिजे की आपण आपल्या राजाचा अपमान सहन करतोय. रोहन माळवदकर सुद्धा त्याच प्रकारची नालायक अवलाद आहे. त्यामुळे बहुजनांना उठा, जागृत व्हा आणि यांचा मुकाबला वैचारिकतेनं बुद्धीनं करायला शिका. छत्रपती शिवाजी महाराज जिंदाबाद, महासौ राजमाता जिजाऊ जिंदाबाद, छत्रपती संभाजी महाराज जिंदाबाद, महात्मा ज्योतिबा फुले जिंदाबाद, छत्रपती राजर्षी शाहू महाराज जिंदाबाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.